yawal तालुक्यातील चिखली येथील श्री दत्त हायस्कूल येथे मोठ्या उत्साहात तालुकास्तरीय शासकीय आंतरशालेय कॅरम व बुद्धिबळ स्पर्धा संपन्न झाल्या. बुधवारी संपूर्ण दिवसभर व सायंकाळी उशिरापर्यंत या स्पर्धा रंगल्या होत्या. कॅरम व बुद्धिबळ या स्पर्धामध्ये चौदा वर्ष वयोगट, सतरा वर्ष वयोगट आणि एकोणावीस वर्ष वयोगट अशा तीन गटामध्ये मुलांच्या स्वतंत्र आणि मुलींच्या स्वतंत्र अशा या स्पर्धा पार पडल्या. यातील विजेत्या खेळाडूंना जिल्हास्तरावर खेळण्याची संधी मिळणार आहे, अशी माहिती पत्रकारांना शुक्रवार दिनांक एकतीस जुलै रोजी सकाळी नऊ वाजता क्रीडा विभागाकडून देण्यात आली. चिखली, तालुका yawal येथे श्री दत्त हायस्कूल आहे. या श्री दत्त हायस्कूलमध्ये आंतरशालेय तालुकास्तरीय बुद्धिबळ व कॅरम स्पर्धा सुरू झाल्या होत्या. या स्पर्धेचे उद्घाटन कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा महिला क्रीडा मंडळ भुसावळचे अध्यक्ष आरती सारंग चौधरी यांच्या हस्ते करण्यात आल्या. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून शाळेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर सुरेश महाजन, संचालक मधुकर पाटील, सरपंच सुनील पाटील, पोलीस पाटील अरुण पाटील, क्रीडा समन्वयक दिलीप संगले यांची उपस्थिती होती. शारीरिक शिक्षक क्रीडा महासंघाचे अध्यक्ष मुख्याध्यापक के यू पाटील यांनी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. तसेच या खेळाचे क्रीडा समन्वयक दिलीप संगले यांनी महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितले. उपस्थितांचे आभार नितीन फेगडे व एम व्ही ठाकूर यांनी मानले. स्पर्धा घेण्यासाठी तालुका क्रीडा शिक्षक एच बी मोरे, विश्वजय राजपूत, कल्याणी वराळे, राजश्री लोखंडे, गौरी भिरुडसह आदींनी परिश्रम घेतले. या स्पर्धेत कॅरममध्ये चौदा वर्षातील मुले जे विजेते ठरले त्यात प्रथम निकेश विजय कोळी, द्वितीय दुक्वेश दिगंबर पाटील, तृतीय कोमल राहुल पाटील, चतुर्थ कुंदन संदीप पाटील तर पाचवा देवेश प्रशांत जावडे हे विजेते ठरले. तर चौदा वर्षातील मुलींमध्ये प्रथम देवश्री धनराज भंगाडे, द्वितीय सेजल राजेश महाजन, तृतीय वंशिका मनीष नागराज, चतुर्थ मान्या पवन खंडेलवाल व पाचवी जीविका प्रशांत जावडे हे या विजेत्या ठरल्या. सतरा वर्षातील मुलेमध्ये प्रथम अक्षय अशोक जगताप, द्वितीय फाल्गुन राहुल चौधरी, तृतीय अनुकूल अशोक जगताप, चतुर्थ मोईन उमेश भिरुड व पाचवा सार्थक श्रीकृष्ण माडी ठरला. तर सतरा वर्षातील मुलींमध्ये प्रथम क्रमांक गौरी मिलिंद भोगे, द्वितीय क्रमांक धनश्री सतीश वाघमारे, तृतीय वेदिका हितेश पाटील, चतुर्थ अंकिता संजय नेमाडे व पाचवी मोक्षदा विजय कोल्हे ह्या विजेत्या ठरल्या. तर एकोणावीस वर्षातील मुले गटात प्रथम क्रमांक मोहम्मद गाजी शेख मोहसिन, द्वितीय कैफ खान जावेद खान व तृतीय मोहम्मद शाहिद शेख अयूब मंसुरी.
हे विजेते ठरले. तर चौदा वर्षातील बुद्धिबळ स्पर्धेत मुलांमध्ये प्रथम क्रमांक ऋषिक निखिल पांगडे, द्वितीय राज चंदनकुमार पाटील, तृतीय आयुष धीरज तायडे, चतुर्थ खुशाल ज्ञानेश्वर चांदणे व पाचवा रुद्राक्ष राहुल चौधरी हा ठरला. तर चौदा वर्षातील मुलींमध्ये बुद्धिबळ स्पर्धेत प्रथम क्रमांक तिलक सूरज सरोदे, द्वितीय कृष्णा महेश प्रसाद कुरील, तृतीय देवांशू प्रशांत कपले, चतुर्थ हिमांशू जगदीश नेहते व पाचवा सोमेक्षा संतोष गोडे हा विजेता ठरला. तर सतरा वर्षातील बुद्धिबळ स्पर्धेत मुलींमध्ये प्रथम सौम्या मनीष उत्तम चंदानी, द्वितीय भक्ती कुंदन फेगडे, तृतीय निराली विठ्ठल बळगे, चतुर्थ आयुषी प्रथमेश काबरा व पाचवी रुजुला विनायक पाटील ही विजेती ठरली. तर एकोणीस वर्षाआतील बुद्धिबळ स्पर्धेत मुलांमध्ये प्रथम सेजस गणेश इंगळे व द्वितीय चैतन्य शरद ठोंबरे हे विजेते ठरले. या संपूर्ण कॅरम व बुद्धिबळ या तालुकास्तरीय स्पर्धामध्ये एकोणावीस, सतरा आणि चौदा वर्ष वयोगटातील मुलां मुलींमध्ये इंग्लिश मीडियम स्कूल डोणगाव या शाळेने Poddar school Akluj, Shri Datta high school Chikhli, Bharat Vidyalaya Nhave, J T Mahajan English medium व semi English medium school Faijpur, doctor Zakir Hussain high school Yawal, स्वर्गीय दादासाहेब दयाराम सोनवणे माध्यमिक विद्यालय Duskheda, Sardar Vallabhbhai Patel English medium school Yawal, J T Mahajan English medium school Yawal व शारदा विद्या मंदिर sakali या शाळेंनी सहभाग नोंदवला होता.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English medium school. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
शुरू करा. वन इलीगल वन वन हो गया, अभी दूसरा करोगे तो आप बाहर हो जाओगे. हाँ, पीछे हो जाओ, सभी पीछे हो जाओ.
क्या हुआ? नहीं, कौन सी कैटेगरी के हो आप? फोर्टीन. आप लोग फोर्टीन वाले हो सभी? और फोर्टीन वाले कौन कौन रहा है क्या? एच एस वाले इस साइड में बैठ जाओ, अंडर फोर्टीन वाले इस साइड बैठ जाओ.
म्हणून मी सांगू इच्छिते की कोणत्याही स्पर्धेसाठी, कोणत्याही खेळासाठी वय कधीच महत्वाचं नसतं, पण तुमच्या मनातली जी जिद्द असते ती खूप महत्वाची असते आणि तीच आपल्याला या खेळांमधनं शिकायची असते. आणि हा तर बुद्धिबळाचा खेळ आहे, नावातच काय आहे, बुद्धी, है ना. आणि विद्यार्थ्यांना ते का आवश्यक आहे, तर आम्ही का मुलांसाठी, ऍक्च्युली आम्ही ही स्पर्धा मुलांसाठी घेण्याची ठरवली होती, पण मुलांच्या आमच्याकडे एंट्रीज खूप कमी आल्यामुळे आम्ही ती ओपन केली, मग सगळेच भाग घ्यायला लागले त्याच्यात. तर मुलांसाठी आम्ही का ठरवलं की कुठेतरी या बुद्धिबळामध्ये एकाग्रता जी असते मुलांची ती खूप महत्वाची असते आणि ती याच्यात पणाला लागते. आपण एकाग्र झाल्याशिवाय बुद्धिबळ खेळू शकत नाही. त्यामुळे त्यामुळे हा खेळ आपल्याला काय शिकवतो, एकाग्रता शिकवतो. त्याचप्रमाणे समोरच्याच्या मनात काय चाललं आहे, आता समोरचा काय चाल करणार आहे, त्याची चाल कोणती असणार आहे, हे सुद्धा आपल्याला अंदाज करायला शिकवतो. आयुष्यात हे खूप महत्वाचं आहे की आपण जेव्हा आपण कुठे नोकरीच्या ठिकाणी असतो, व्यवसायात असतो, आपल्या बरोबरीचा आपला सहकारी आपल्याशी कसं वागणार आहे किंवा आपली वागणूक कशी असायला पाहिजे हे आपण त्याच्यावर ठरवत असतो. म्हणून बुद्धिबळाचा खेळ जो आहे तो खूप महत्वाचा असतो. त्याचप्रमाणे कुठलाही खेळ खेळताना कधीही आपण अगदी काय म्हणतात हायपर होता कामा नये, आपण संयम हा ठेवायला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे का, आता सरांनी सांगितलं त्याप्रमाणे की जी जिंकली स्पर्धा नागपूरची दिव्या देशमुख, ती जिंकली, पण तिच्याबरोबर जी खेळणारी होती ती कोण होती, ती पण भारतीयच होती, तिच्या विरुद्ध खेळणारी, की जिचं नाव आपल्याला आपण नेहमी जिंकणाऱ्याचंच नाव मनात ठेवतो किंवा लक्षात ठेवतो, हरणाऱ्याचं नाव कधी लक्षात राहत नाही. त्यामुळे मी तुम्हाला सांगते की हरणाऱ्याचं सुद्धा नाव लक्षात ठेवायला पाहिजे. तिचं नाव होतं कोनेरू हम्पी. ती सुद्धा अतिशय उत्तम खेळत होती. शेवटच्या राऊंड पर्यंत ती चांगली खेळली, पण शेवटच्या राऊंडला तिचा संयम कुठेतरी संपला आणि तिची चाल चुकली आणि ती हरली. म्हणून मी सगळ्यांना सांगू इच्छिते की आपण आयुष्यात सुद्धा संयम खूप महत्वाचा असतो, कधीही आपला तोल ढळता कामा नये. आणि हे सगळं आपल्याला या स्पर्धांमधनं शिकायचं आहे. फक्त बुद्धिबळ नाही पण कॅरम म्हणा किंवा कुठले मैदानी खेळ असतात त्याच्यात सुद्धा अतिशय शांत डोक्याने आणि शांतपणे जर आपण आपली चाल खेळली तर आपण नक्कीच प्रतिस्पर्ध्यावर मात करू शकतो. आणि हेच आपल्याला या खेळांमधनं शिकायचं आहे. आणि हेच या क्रीडा स्पर्धांचं जे उद्देश आहे तो हाच आहे. सरांनी सांगितलं की कित्येक वर्षापासून, चार पाच वर्षांपासून या शाळेमध्ये ते हे क्रीडा स्पर्धेचं सुरुवात इथून होते. खूप अभिमानाची गोष्ट आहे की ही क्रीडा स्पर्धांची सुरुवात होते. आणि सर सांगायला खूप अभिमान वाटतो की एवढ्या छोट्याशा गावात एवढे ठिकाणचे सगळीकडचे मुलं तुम आज आलेले आहेत, म्हणजे एवढी ताकद तुमच्यामध्ये आहे की इतक्या सगळ्या मुलांना तुम्ही गोळा करून ही स्पर्धा घेऊन राहिलेले आहे. खरोखरच अभिमानाची गोष्ट आहे. आणि तुम्हा सगळ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा आहे.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.